उमरेडच्या एका नवरदेवाला आणि त्याच्या नातलगांना वरात घेऊन जात असताना महाएल्गार आंदोलनातील चक्काजामचा सामना करावा लागला आणि बराच तास नवरदेव या ठिकाणी अडकून पडला. ही घटना आहे Nagpur जामठा मार्गावरील, ज्या ठिकाणी आज महाएल्गार आंदोलन सुरू झालं आहे आणि या ठिकाणी राज्यभरातील शेतकरी विविध मागण्यांना घेऊन या ठिकाणी आंदोलनात सहभागी झाले आहे. असं असल्यानेच या मार्गावर रस्त्याच्या दुतर्फा आंदोलनकर्ते मोर्चेकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले आहे. अशामुळंच या मार्गावरून हैदराबाद, Nagpur वरून चंद्रपूर किंवा वर्धा, यवतमाळ जात असताना अनेक जण बसमध्ये खाजगी वाहनात अडकून पडले. त्यातीलच एक व्यक्ती जो नवरदेव आहे त्याचं लग्न आज होतं, जे हिंगण्याला असताना त्याला या ठिकाणी अडकून पडावं लागलं. नवरदेव आपल्या 150 नातलगांना घेऊन याच ठिकाणी अडकून पडला. त्यांना पुढं जाता येईना आणि संध्याकाळपर्यंत ही स्थिती होती. साधारण 5 तास नवरदेवाला या ठिकाणी अडकून पडावं लागलं आणि नवरीच्या नातलगांचे त्याला वारंवार फोनच येत असल्यानं त्याला काहीच इलाज करता आला नाही.
की शादी है?
हाँ, MIDC Hingna.
कहाँ है शादी? और अच्छा, तो ये जाम लगा है, तो आप दूल्हा है और आपको जाने के लिए
जाम लगा है, बड़ी बड़ी परेशानी हो रही है। सब जन राह देख रहे दुल्हन की तरफ के, फोन पे फोन आ रहे हैं, इधर जामर भी है, ना आवाज़ आ रहा उनका ना हमारा जा रहा उनकी तरफ।
हाँ, तो कितना देर और रुकेंगे, कैसा करेंगे अभी और?
अभी क्या करेंगे, जब तक कि ये शांत नहीं हो जाता तब तक तो कुछ कर नहीं सकते अपन.
अच्छा, कितने लोग हैं आपके साथ अभी?
हमारे साथ तो कम से कम 100-150 लोग हैं बाराती.
अच्छा, बाराती. आपका नाम कहाँ है?
मैं मनोज चकोले, उमरेड का रहने वाला हूँ.
अच्छा, चकोले.
चकोले.
नवरदेव मनोज चकोले आणि त्यांचे नातलगांचे वाहन आंदोलनामुळं मधोमध चक्काजाममध्ये अडकून पडले. त्यांना पुढे जाता येईना आणि मागेही. अशा स्थितीमध्ये त्यांना आंदोलन शांत होईस्तोवर तिथं थांबून राहावं लागलं होतं. या दरम्यान मुलीकडच्या नातेवाईकांचे त्यांना वारंवार फोन येत होते.
2 तास झाले.
लग्न कुठं आहे आज?
लग्न हिंगण्याला आहे.
अच्छा.
लग्न हिंगण्याला आहे आणि आमचीच वाट पाहत आहेत ते.
अच्छा, फोनवर फोन करतो, फोन करत असतील ना?
हं? फोन करत आहेत.
हां,
फोनही कर हं? आणि फोन करत आहेत तर आवाज म्हणजे बरोबर येत नाही आहे. त्यांनी ते हे लावलाय ना, काय लावतात, हा जांबर का माहिती काय लावलाय, तर त्याच्याने ते आवाजही बरोबर येत नाही आहे.
जामर जामर लावला असतील. हां,
आणि म्हणजे आमच्या आणखी गाड्या आहेत त्या पण अटकल्या आहेत.
साधारण किती लोक तुम्ही याच्यात आहे?
आता किती? 100-150 लोक आहोत आणि दुल्हा पण आमच्या सोबतच आहे.
अच्छा. लग्न कुठं आहे तुमच्या इथलं?
हिंगणा चर्चमध्ये आहे.
हिंगणाच आहे. अच्छा.
हिंगण्यालाच आहे.
अच्छा.
हिंगण्याला आहे.
तयारी पूर्ण झाली आहे?
पूर्ण झाल्या, बस आमची वाट आहे. <laughs> उमरेडवरून.
कुठून निघाले तुम्ही? अच्छा, उमरेड रोडवरून निघाले.
उमरेडवरून निघालेल्या.
अच्छा, आणि इथं तुम्ही किती वेळ झाला तुम्ही इथं थांबलेत तरी?
2 तास झाल्या.
हो का?
खोलून द्या ना आमच्यासाठी.
महाएल्गार आंदोलन बराच काळ या मार्गावर सुरू होतं, त्यामुळं या मार्गावरून वाहतूक पूर्णतः ठप्प झाली होती आणि त्याचा अनेकांना फटकासुद्धा बसला.